नमस्कार मित्रांनो, मी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. 18 लाख कर्मचाऱ्यांसाठी मोठी ब्रेकिंग न्यूज, अद्ययावत अपडेट दिनांक 1 जुलै 2024. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे 18 लाख कर्मचाऱ्यांसाठी मोठी ब्रेकिंग न्यूज, अद्ययावत अपडेट दिनांक 1 जुलै 2024, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी ब्रेकिंग न्यूज, 18 लाख राज्य कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, दिनांक 1 जुलै 2024 चे महत्त्वपूर्ण अपडेट. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा राष्ट्रीय सुधारित पेन्शन योजनेस विरोध, कर्मचाऱ्यांना हवी जुनी पेन्शन योजना, कर्मचाऱ्यांकडून जुन्या पेन्शनचा आग्रह, अन्यथा वोट फॉर जुनी पेन्शन योजना. या संदर्भामध्ये चला तर महत्त्वपूर्ण आजचे अपडेट जाणून घेऊया. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना लागू करण्यात येणार आहेत. याबाबत सध्याच्या सुरू असलेल्या अधिवेशनामध्ये घोषणा करण्यात केली जाण्याची शक्यता आहे, म्हणजे घोषणा होणार आहे. परंतु सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेला देखील कर्मचाऱ्यांकडून विरोध दर्शविण्यात येत आहे. तर राज्यातील कर्मचाऱ्यांकडून पुन्हा जुनी पेन्शन योजनेची मागणी करण्यात येत आहे. सुधारित पेन्शन योजनेमध्ये देखील जुनी पेन्शन योजना लागू होणार नसल्याची भीती कर्मचाऱ्यांना मध्ये आहे. कारण सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये फक्त जुनी पेन्शन प्रमाणे शेवटच्या वेतनाचे 50% रक्कम म्हणून एवढीच अदा करता यावी अशी याची तरतूद आहे. सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे सर्व लाभ जशास तसे लागू करण्यात आलेले नाहीत. त्यामुळे कर्मचाऱ्याकडून सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनाला विरोध केला जात आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना ही कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधीनुसार शेवटच्या वेतनाच्या 50%, 40% व 35% रक्कम म्हणून दिली जाईल. त्याचबरोबर जुनी पेन्शन योजनामध्ये कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी लागू आहे. सदर योजनेमध्ये सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये लागू नाही. त्याचबरोबर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये पेन्शन वृद्धीची तरतूद नाही, म्हणून राष्ट्रीय पेन्शन योजनेतील कर्मचाऱ्यांचे योगदान कायम आहे. सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्याचे NPS मधील योगदान कायम राहणार असणार आहेत, तर सदरचे योगदान कर्मचाऱ्यांना परत मिळणार नाहीत. यामुळे सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये देखील कर्मचाऱ्यांनी जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे फायदा मिळणार नसल्याने कर्मचाऱ्यांकडून जुनी पेन्शन योजनाची मागणी केली जात आहे. अर्जित रजा आणि सेवानिवृत्ती उपदान संदर्भामध्ये सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये अर्जित रजा रोखीकरण तसेच सेवानिवृत्ती उपदानाचा लाभ पुन्हा सुरू करण्यात येणार असल्याच्या या बाबीमध्ये कर्मचाऱ्याला दिलासा मिळाला आहे. तर जुनी पेन्शन न मिळाल्यास वोट फॉर OPS चा नारा हा सुरू राहणार असून राज्यातील कर्मचाऱ्यांना जर जुनी पेन्शन योजना लागू न केल्यास येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये जो पक्ष पेन्शन देईल त्यालाच मतदान करेल, वोट फॉर OPS असा नारा देण्यात येणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना तर कर्मचाऱ्यांकडून जुन्या पेन्शन योजनेचा आग्रह, अन्यथा वोट फॉर पेन्शनचा नारा आणि पुन्हा परत आंदोलन करण्याचा इशारा संघटनेकडून देण्यात आला आहे. करिता आपण Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.